नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी आज आपणास गावावरून आणलेल्या घोटल्याच्या आंब्याचा, म्हणजे छोटे आंबे असतात, त्याचा रायता बनवून दाखवणार आहे पारंपरिक पद्धतीमध्ये बेडकी मिरचीचा वापर करून. आपण नक्की हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आंबट गोड आंबे असतील त्याचा रायता खूप छान होतो, तर अशा पद्धतीने आपण नक्की रायता करा. चला तर आपण रायता कसा करतात ते पाहूया. हे बघा, आता रायत्यासाठी हे रायता म्हणजे कोकणातील मस्त असं छोट्या आंब्याचा रायता. तर हे घोटल्याचे आंबे हे मी गावावरून आणलेले. त्याचा रायता करण्यासाठी हे बघा, प्रथम आपल्याला हे असे पाण्यात घालून घ्यायचे आहेत आणि दहा एक मिनटं असं पाण्यात घालून ठेवायचे आणि नंतरच आपल्याला ते स्वच्छ धुवून रायता करायला घ्यायचं. आता हे बघा, हे बहुतेक सर्व आंबे पिकले आहेत. आता हे मी थोडा वेळ असं सर्व घेते यामध्ये. हे बघा, आता हे मी यामध्ये असं थोडा वेळ ठेवणार आणि नंतर स्वच्छ धुणार आणि आपण रायता करायला घेणार. आणि रायत्यासाठी काय काय लागतंय ते मग आपण बघूया. आता हे पहिले मी स्वच्छ धुण्यासाठी दहा मिनटं आधी पाण्यामध्ये ठेवणार आणि कोणताही तुम्ही आंबा खायला घेत असताना आधी थोडा वेळ तो पाण्यात ठेवायचा आणि त्याच्यानंतर खायला घ्यायचा, की जे केमिकलमध्ये म्हणजे आपल्या फवारणी वगैरे असते ती आपली सगळी निघून जाते. आता हे आपले गावचे आहेत कोकणातले, याच्यावर काय फवारणी वगैरे केलेली नाही, पण काय काय आंब्यांवरती फवारणी करतात, त्यामुळे ते दहा मिनटं पाण्यात ठेवून नंतर कापून आंबा खायचा. चला तर आपण पुढची प्रक्रिया करायला घेऊया. हे बघा, आता हे आपल्याला रायता करायला मी लाल मिरचीच्या पेस्टमध्ये करणार आहे. जसं आपण मच्छीची कढीला करतो ना तसं, फक्त यामध्ये मी कांदा घालणार नाही आहे. हे बघा, आता हे जराशे म्हणजे एक दोन एक दीड चमचा जायसारखे धने घेतले. हे दहा एक मिरच्या लाल बेडकी मिरची असते ना ती घेतली आहे. आणि ह्यामध्ये आता मला लसणीच्या पाकळ्या मी हे सोलून घालणार आहे. हे बघा, ह्या एवढ्या सात आठ लसणीच्या पाकळ्या यामध्ये सोलून घालणार आहे. आणि ह्यामध्ये आधी पाणी घालून घेते आणि लसणीच्या पाकळ्या घालून घेते. हे बघा, आता आपण हे पाच दहा मिनटं असं भिजत ठेवलं. डायरेक्ट वाटलं तरी चालून जातं धुवून मिरची, पण आता हे मी थोडा वेळ भिजत ठेवते आणि बाकीचे असे हे क आंबे आहेत ना हे सर्व आता सोलून घेते. हे बघा, आता मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आंबे त्याचा देठ काढून आता व्यवस्थित साफ करून घेणार, जेणेकरून ही सालं आपण काढून का घ्यायची. आंबा जर खराब असेल तर आपल्याला माहीत पडतो त्यामुळे. आणि हे सालाचा गर पण चमच्यानी आहे ना तो काढून घ्यायचा, जेणेकरून ग्रेव्ही अशी आपल्याला जाड मिळते. तर हे बघा, आता मी हे सर्व अशा प्रकारे साफ करून घेतले.
आणि त्याच्यानंतर मी जी इथं सालावरची ती ग्रेव्ही पण असते बघा व्यवस्थित काढून घेते, जेणेकरून आपल्याला रायत्याला छान अशी ग्रेव्ही मिळून जाते. त्यामुळे आता हे बघा, आता मग वाटण करण्यासाठी जे आपण मिरच्या भिजत घातलेल्या, लसूण, धणे ते आता मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि ओल्या नारळाचा मूठभर जायसारखं मी खोबरं घेऊन हे व्यवस्थित आता मिक्सरमधून फिरवून घेणार. अशा पद्धतीमध्ये पण छान होतं, मसाला घालून केलं तरी छान होतं, पण एकदा अशा पद्धतीत करून बघा आणि नंतर दुसऱ्या वेळेला मसाल्याचं तुम्ही करून बघा. मी मसाल्याचं पण तुम्हाला दाखवणार आहे, पण अशा पद्धतीतलं नक्की एकदा करून पहा, खूप छान होतं. एकदम पा कोकणातल्या पारंपरिक पद्धतीमध्ये हे होतं. आता हे बघा आपलं वाटण पण झालेलं आहे छान, मिक्सरमधून मी बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे मस्त असा रायता करायला घेऊया.
हे बघा, आता कढईमध्ये मी तेल घालून घेतलं आहे आणि एका लसणीच्या पाकळ्या चेचून घेतल्या आहे. ह्यामध्ये लसूण जास्त घातली तर छान अशी चव येते. आता थोडीशी लसूण हे फ्राय होत आली ना का मग आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरीनी पण चांगली छान अशी तडतडू द्यायची असते, मोहरीनी पण छान अशी चव येते. हे बघा, जशी लसूण होत आली आहे तशी मोहरी घालून घ्यायची. मोहरी पण छान अशी तडतडू देऊया. हे बघा, मो लसूण पण आपली छान भाजली गेली आहे, मोहरी तडतडली आहे. आता त्यामध्ये आपल्याला ही जी ग्रेव्ही केली आहे ती घालून घ्यायची. हे बघा, जे वाटण केलं आहे लाल मिरचीचं ते घालून घेते आणि ह्यामध्ये अजून हे पाणी थोडंसं घालून घेते. हे बघा, थोडंसं परतून घेऊया आणि लगेचच आपल्याला ह्यामध्ये आंबे घालून घ्यायचे, कारण आंबे शिजले गेले पाहिजे आणि आपल्याला अजून परत थोडं पाणी घालावं लागणार, कारण ते शिजले गेले पाहिजे. बघा, सुगंध कसा छान आला. अशा प्रकारे पण रायता करतात, हे कोकणातली पारंपरिक पद्धत आहे आणि मसाल्यामध्ये पण रायता करतात, तो पण मी तुम्हाला दाखवेन. आंबे मिळाले, हे तर मी गावावरनं आणलेले आंबे त्याचा करते. इथे जर असे छोटे आंबे मिळाले त्याचा मी तुम्हाला मसाल्यामध्ये पटकन होणारा रायता करून दाखवेन. आता यामध्ये मी आंबे घालून घेते. हे बघा, आता ह्यामध्ये हे मी आंबे घालून घेते. खसकन घातलं तर अंगावर उडेल म्हणून हळूहळू घालून घ्यायचे. आणि आपल्याला थोडंसं पाणी घालून त्याला अजून शिजून घ्यायचं आहे, म्हणून थोडं पाणी घालून घेते. हे बघा, यामध्ये आता थोडं पाणी घालून घेते. छान लागते ही ग्रेव्ही खायला, आंबा पण छान लागतो पण ग्रेव्ही पण छान लागते. चला आपण आता ह्यामध्ये बाकीचं सर्व घालून घेऊया. हे बघा, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं.
महत्त्वाचं म्हणजे ह्यामध्ये गूळ घालून घ्यायचं. गुळामुळे रायत्याला चांगली टेस्ट येते. आणि रायता करताना आंबट गोड आंबे मिळाले तर रायता खूप छान होतो. साखरेमध्ये तुम्ही केलात तरी चालेल, पण गुळामध्ये जास्त अशी चव येते गुळामुळे. त्यामुळे गूळ घालूनच रायता तुम्ही करून बघा, खूप छान लागतो. आणि आंबे निवडताना आंबट गोड असतात तेच आंबे निवडा. आणि रायता आता हा शिजू देऊया. ह्याच्यामध्ये आपल्याला दुसरं बाकी काही घालावं लागत नाही, कोथिंबीर घालावी लागत नाही, काही घालावं लागत नाही. आता हे व्यवस्थित असे शिजू देऊया, कारण बघा ही जी ग्रेव्ही शिजल्यानंतर ही खायला तुम्हाला छान लागते. आंबा छान लागतोच, पण ही ग्रेव्ही असते ती छान लागते. तुम्हाला मी मध्ये पटकन होणाऱ्या आंब्याचा मसाल्याचा रायता पुढे पाठी नक्की करून दाखवेन. आता हे मी व्यवस्थित असं शिजू देते. थोडंसं झाकण मारून घेते जेणेकरून उकळी पटकन येईल. हे बघा आता छान अशी उकळी आली आहे. दोन तीन वेळा असं छान उकळलं गेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित शिजवायचं आहे अजून. तर आता झाकण न ठेवता आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. तर हे मी झाकण न ठेवता शिजवून घेते, जेणेकरून थोडंसं ह्यातलं पाणी आटलं गेलं पाहिजे आणि ती ग्रेव्ही छान लागते ना खायला. आणि असं हे तुम्ही म्हणाल लाल लाल आहे, तिखट झालं आहे, अजिबात तिखट झालेलं नाही आहे. खूप छान लागतं. आपण गोड गूळ घातल्यामुळे त्याला गोडी येते आणि खूप छान लागतं. नक्की अशा प्रकारे तुम्ही करून बघा. आता हे मी शिजू देते अजून. हे बघा किती आपण पाणी टाकलेलं आहे, आता मस्त असं शिजून हे बघा रस्सा मस्त असा रायत्याचा ग्रेव्ही ही जाड झालेली आणि आपला रायता पण छान शिजलेला आहे. दाखवते तुम्हाला. हे बघा मस्त असा आपला रायता झालेला आहे. बघा छान असं शिजलं गेलेलं आहे आणि ते थंड झाल्यावर तर अजून छान लागतं. आणि आमची तर आजी दोन तीन दिवसांनी तरी ते रायता खायचं आहे. रायता दोन तीन दिवस टिकवण्यासाठी खाली ताटामध्ये पाणी, त्याच्यावरती रायत्याचा छोटा छोटा राहिलेला टोप असं ठेवायची आणि रायता खायची ती, आणि खूप छान लागायचं. आणि अशा पद्धतीने मध्ये बेडकी मिरचीचा वापर करून वाटण करून तुम्ही एकदा करून बघा. मसाल्याचं पण मी तुम्हाला दाखवणार आहे, पण अशा पद्धतीमध्ये करून बघा एकदा, खूप छान लागतं. हे बघा आता हे मी गॅस बंद करून घेते. थंड झाल्यावर अजून ती जाड होते ग्रेव्ही. हे बघा मंडळी, मी गावावरून आणलेल्या घोटल्याचा आंब्याचा रायता तयार झालेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्त राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.